रंकाळा परिसर, रंकाळा पद्मावती उद्यान रोड म्हणजे हरी ओम नगर ह्या परिसरामध्ये हे बॅरिकेड लावलेले आहेत. म्हणजे ॲक्च्युली बॅरिकेड आहे, इथं डबरा आहेत, पाहू शकता. हा डबरा आहे, इथं डांबराचं बॅरल लावलेलं आहे. हे पाण्याचा खड्डा आहे, त्यामुळे ह्या साईडला कोणीही डबऱ्यात पाणी घाल गाडी घालू नका. बघा हे सगळं पाणी हा समोर आहे. हा रोड रंकाळा परिसर रोड आहे. तुम्ही येताना काळजी घ्या. इथं दोन तीन अपघात झालेले आहेत. पूर्ण पावसाने डबरे पाण्याने भरून गेलेले आहेत. हा हरी ओम हरी ओम नगर परिसर पावसानं स्क्रीनवर पाणी गेलेलं आहे, पाहू शकता. हरी ओम नगर परिसर हा एरिया आहे. इथे दक्षता घ्या सर्वांनी, डबरे आहेत, स्वतःची काळजी घ्या. रंकाळा पण फुल भरलेला आहे. उद्यानमध्ये आहे हे तुम्ही पाहू शकता. रंकाळ्याची पण पाण्याची पातळी वाढलेली आहे. समोर हे हे पदपद्यान उद्यान रोड, पाण्याची पातळी बघा, दिसणार नाही पावसात. रंकाळा पद्मपद उद्यान, त्यामुळं सतर्क राहा. रंकाळा पण येऊ नका, पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. सकाळी पाण्याची पातळी बेचाळीस फूट पंचन पंचगंगा नदीची धोक्याची पातळी घटली होती, पण आता जर त्रेचाळीस पंचेचाळीस फूट गेली तर पूर्ण धोक्याची पातळी आहे. आपल्याला कोल्हापूरमध्ये आता येणारा सण म्हणजे गणपती उत्सव बापट कॅम्पमध्ये तर खूप भीतीदायक वातावरण झालेलं आहे, कारण गणपती पूर्ण पाण्याखाली पाण्याखाली गेलेले आहेत. पण ते महत्त्वाचं आहे. येणारा सण मोठा सण आहे, ते सप्टेंबर महिन्यात सात तारखेला गणेश उत्सव आहे. गणेश मूर्ती सर्व सर्वांनी सर्व गणेश भक्तांनी म्हणजे जे काम करतात कुंभारांनी ही गणेश मूर्ती उचलून काही जिथे जे ठिकाण आहेत तिथं स्थलांतर केलेलं आहेत. कारण असे पाऊस थांबावं, माझी तर इच्छा आहे की देवकृपे पाऊस आज रात्री थांबावा, मोठा येऊ नये, कारण ले नुकसान होणार आहे कोल्हापूर जिल्ह्याचं. कोल्हापूर जिल्ह्यानं पुण्यामध्ये पण पाऊस पडलेला आहे, सा सांगली कोल्हापूर इथं सगळीकडे पाऊस झालेला आहे. भीतीदायक वातावरण झालेलं आहे. देवकृपे पाऊस थांबावा आणि सर्वांना दिलासा मिळावा हीच इच्छा. धन्यवाद. मी Abhishek Thanekar, A T films. धन्यवाद.